अ, नमस्कार मित्रांनो, आता चिल्लर पार्टी माझ्यासोबत आलेली आहे आणि आता चिल्लर पार्टीला मी काही प्रश्न विचारणार आहे, तर त्यांनी अचूक उत्तर दिले तर त्यांना मी उद्या चॉकलेट आणणार आहे. तर पहिली गोष्ट, दीदी तुझं नाव काय आहे?
आर्या.
हा आर्या. आर्या, मी तुला विचारतो, चौऱ्याऐंशी म्हणजे किती?
चौऱ्याऐंशी, एटी फोर.
अ, एकशे पन्नास म्हणजे किती?
एकशे पन्नास.
दीडशे.
बघा मित्रांनो, इंग्लिश मॅडमला शिकल्यामुळे त्यांना मराठीत अ, समजत नाही, त्यामुळे तुम्ही मराठीसोबत इंग्लिशसोबत मराठी पण शिका. तर दीदी मला आता सांग, चौऱ्याहत्तर म्हणजे किती?
Seventy four.
Okay, उत्तर दिलेले आहे तू तीन पैकी दोन बरोबर, तरी पण तू मराठीत तुला आकडेवारी कळली पाहिजे. ओके, तुझं नाव काय?
ईशांत.
ईशांत. आता मग ईशांत मला सांग, एटी नाईन म्हणजे किती?
एटी नाईन एकोणनव्वद एकोणनव्वद.
हा, एकोणनव्वद बरोबर. आणि एकोणऐंशी म्हणजे किती?
सेवे सेवन नाईन.
ओके, तू मराठी शाळेत आहे का? हा, मराठी शाळेत असल्यामुळे याला आकडेवारी जमत आहे. आता ये दादा, ये तू. दादा आलेला आहे. दादा मला सांग,
सांगा.
काय?
पंच्याऐंशी म्हणजे किती?
Ninety five.
हा बघा, हा इंग्लिश मीडियमला असल्यामुळं अ, चुकीचं उत्तर दिलेलं आहे.
Eighty five eighty five.
आता मला सांगा, आता परत एक विचारतो प्रश्न. हा, पंच्याण्णव म्हणजे किती?
Ninety five.
Ninety five बरोबर उत्तर दिलेलं आहे.
सांगते इथं.
आणि अ, एकशे एकोणनव्वद म्हणजे किती?
एकशे एकोणनव्वद, वन एट्टी
नाईन.
हा बघा, हे चुकीचं उत्तर दिलं. यामुळं मुलांनो, तुम्ही इंग्लिश मॅडम जरी शाळेत जात असाल तरी सुद्धा मराठीत तुम्हाला आकडेवारी आली पाहिजे. आता दीदी सांगेल मला. दीदी सांग पाहू,
सिस्टम पाडते. सिस्टम पाडील.
एकशे एकोणचाळीस.
एकशे One thirty nine.
एकोणचाळीस. One thirty nine. एकशे चौऱ्याहत्तर.
One seventy four.
हा, ही दीदी हुशार दिसते. तू आकडेवारी मार. तू कुठल्या शाळेत आहेस? इंग्लिश मीडियम का मराठी?
इंग्लिश.
हा, म्हणजे दिलेलं आलंय तुला. आता असं मी चॉकलेट आणणार. अजून कोण राहिलेलं आहे या इकडे?
आणि काय? अरे
मी सगळे सांगितलं बरोबर. मी सगळे बरोबर सांगितलं.
अरे ये बाळा, सांग मला,
मराठीमध्ये ना.
हा बोला.
पासष्ट म्हणजे किती?
अरे पण मराठीमध्ये इंग्लिशमध्ये मराठी
Sixty five.
हा, अठ्ठावीस म्हणजे किती?
पण असतं.
Twenty five. Twenty four.
सादिया.
Twenty eight.
हा, Twenty eight.
लावतात.
आरवनी पण उत्तर बरोबर दिलेलं आहे, थोडा अडकळला. तुला पण चॉकलेट आणीन.
चप्पल
हा गुड्डू, तू देणार उत्तर का? तू छोटा आहे.
चप्पल
तर गुड्डू आमचा, गुड्डू सांग मला, दहा म्हणजे किती?
काय तर गेलं पळून.
दहा म्हणजे Eighty four.
हे गुड्डूला काही चॉकलेट येत नाही. गुड्डू आमचा अजून बालवाडीतच आहे, त्यामुळे त्याला काय एवढं कळत नाही. टेन म्हणजे किती सांग?
दहा दहा दहा.
हा, तर अशा तऱ्हेने मुलांचा अभ्यास घेतलेला आहे. चला मग मुलांना सगळ्यांना मी तुम्हाला उद्या एक चॉकलेट घेऊन येईन हा, सगळ्यांना.
आणि मला फाय चॉकलेट.
हो.